अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्ता. औषधोपचारांना गुण येतो,शरीर कायमचं निरोगी होते, सर्व प्रकारचे आजार मुळापासून नष्ट होतात. ही या व्हिडिओची फलश्रुती आहे. ही फलश्रुती सिद्ध पुरुषांनी, महात्म्यांनी सांगितलेली आहे, आम्ही सांगितलेली नाही, हे लक्षात घ्यावे. हा व्हिडिओ आपण पूर्ण पाहावा. व्हिडिओ आपण जराही स्किप करू नये किंवा अर्धवट सोडू नये. हे शब्दब्रह्म कानावरून जाणं अपेक्षित आहे. आज आपण श्री गुरुचरित्रातील चाळीसावा अध्याय पाहणार आहोत. या चमत्कारिक अध्यायाचे आपण आज मराठी कथास्वरूप पाहणार आहोत. हे मराठी कथास्वरूप खूपच सुरस व ऐकायला मधुर वाटतं, त्यामुळे मनाला एक वेगळीच दैवी शांतता मिळते, शिवाय फलप्राप्ती होते. या अध्यायाला सुरुवात करण्यापूर्वी मी या दत्त परिवाराच्या वतीने श्री गुरुदत्तांच्या पावनचरणी अशी प्रार्थना करते की तुमच्यावर आणि तुमच्या कुटुंबावर सदैव दत्तगुरूंची कृपा राहो आणि तुमचे इच्छित मनोरथ पूर्ण होऊन तुम्हाला निरोगी आरोग्य, सुख, शांती, समृद्धी, संपत्ती, समाधान प्राप्त होवो. श्री गुरुचरित्र अध्याय चाळीसावा. शुष्क फांदीला पालवी फुटली, शबराची कथा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. सिद्ध नामधारकाला म्हणाला, एकदा आपस्तंभ शाखेचा भार्गव गोत्राचा नरहरी नामक ब्राह्मण श्रीगुरूंच्या दर्शनास आला. त्याला कुष्ठरोग झाला होता. त्याने श्रीगुरूंचे पाय धरले व म्हणाला, स्वामी, मी मोठ्या आशेने तुम्हाला शरण आलो आहे. माझ्यावर कृपा करा, मला व्याधीमुक्त करा, नाहीतर मी प्राणत्याग करीन. श्रीगुरूंना नरहरीचे निर्वाणीचे बोलणे ऐकून करुणा आली. त्यांनी त्याला जवळच पडलेले एक लाकूड दिले व म्हणाले, ही औदुंबराची फांदी चार वर्ष येथेच पडून आहे. ती संगमावरील संगमनाथाच्या मंदिराच्या पूर्वेस जमिनीत रोवून ठेव. तेथील पिंपळाची संगमात स्नान करून पूजा कर, पुन्हा स्नान कर. संगमावरून दोन कळशी पाणी आणून त्या कोरड्या फांदीला स्नान घाल. दिवसातून असे तीन वेळा कर. हे काम भक्तिपूर्वक आणि पूर्ण श्रद्धेने कर. ज्या दिवशी या फांदीला अंकुर फुटून पाने येतील त्या दिवशी तू पापमुक्त होऊन पूर्ण बरा होशील. नरहरीला मोठे समाधान वाटले. तो संगमावर गेला. संगमेश्वराच्या अंगणात ती फांदी रोवली आणि श्रीगुरूंनी सांगितलेल्या सर्व गोष्टी निर्धाराने त्रिकाळ करू लागला. तो काहीही खात पीत नसे. लोकांनाही गोष्ट कळताच त्याची चेष्टा केली. तुला श्रीगुरूंनी व्यर्थ उद्योग लावून दिला, याने काही साध्य होणार नाही, असे सांगून त्याला परावृत्त करण्याचा प्रयत्न केला. असे सात दिवस लोटले. श्रीगुरूंना शिष्यांनी नरहरीच्या खडतर सेवाव्रताबद्दल सांगितले. तेव्हा ते म्हणाले, जसा भाव तशी सिद्धी. मी तुम्हाला श्रद्धेचे सामर्थ्य सांगणारी कथा सांगतो, ऐका.
पांचाल देशाचा राजपुत्र धनंजय काही भिल्लांना बरोबर घेऊन मृगयेसाठी घोर अरण्यात गेला होता. दमछाक झाल्याने तो विश्रांतीसाठी विसावला. त्याने एक दोघांना पाणी आणण्यासाठी पाठविले. पाण्याचा शोध घेणाऱ्या एका भिल्लाला अरण्यात एक जीर्ण शिवालय दिसले. गाभाऱ्यात एक भग्न शिवलिंग होते. त्याने ते उचलले. तेवढ्यात धनंजयही तेथे आला. तो त्याला म्हणाला, अरे हे भग्न लिंग घेऊन तू काय करणार आहेस? भिल्ल म्हणाला, महाराज, मला नेहमीच लिंगपूजा करावी असे वाटते. हे अनायासे सापडले, तसे बरेही आहे, म्हणून मी हे घेतले आहे. धनंजय म्हणाला, ठीक आहे. हे लिंग म्हणजेच शंकर अशी श्रद्धा ठेवून पत्नीसहित याची स्थापना करून नेहमी पूजा कर. रोज स्मशानातून नवीन चिताभस्म आणून या लिंगाला लेपन कर. याला फुले, बेलपत्रे, धूप, दीप, नैवेद्य अर्पण कर. घरात शिजवलेल्या अन्नाचा नैवेद्य दाखवून तोच देवाचा प्रसाद म्हणून तुम्ही ग्रहण करा. त्याप्रमाणे एका शुभदिनी भिल्लाने त्या शिवलिंगाची घराजवळ स्थापना केली आणि त्याची नित्यनेमाने पूजा करू लागला. तो भिल्ल शिवपूजेसाठी स्मशानात जाऊन नित्य नवीन चिताभस्म आणीत असे. एके दिवशी शोध करूनही त्याला चिताभस्म मिळाले नाही. तो निराशेने घरी परत आला. तेव्हा त्याची पत्नी म्हणाली, नाथ, चिंता करू नका. मरा तुम्ही घरात कोंडून ते पेटवून द्या. ते भस्म ईश्वराला अर्पण करा. शिवपूजेत कोणत्याही परिस्थितीत खंड पडू देऊ नका. स्त्रीहत्येचा दोष लागेल म्हणून तो घाबरत होता, परंतु त्याची पत्नी आपल्या निश्चयावर ठाम होती. तिने त्याची समजूत काढली. भिल्लाने मन घट्ट केले. तिला घरात कोंडून अग्नी लावला. शबरी त्या धडधडत्या आगीत जळून गेली. भिल्लाने ते भस्म लावले. त्या दिवशी तो शिवपूजेत इतका मग्न झाला की आपण आपल्या पत्नीचे दहन केले आहे ही गोष्ट त्याच्या लक्षातच राहिली नाही. पूजन झाल्यावर नेहमीप्रमाणे त्याने प्रसाद घेण्यासाठी आपल्या पत्नीला हाक मारली. तशी ती प्रसाद घेऊन घरात गेली. ते पाहून भिल्ल संभ्रमात पडला. हे स्वप्न आहे की सत्य, त्याला काहीच कळेना. त्याने पत्नीला विचारले. ती म्हणाली, घराला तुम्ही अग्नी लावताच मला गाढ झोप लागली. मला खूप थंडी वाजत होती. मला तुमची हाक ऐकून जाग आली. शबराने ओळखले, ही सर्व देवाची करणी. त्या दोघांनी भावभक्तीने शिवस्तुती केली. तोच काय आश्चर्य, भगवान शंकर त्यांच्यासमोर साक्षात प्रगट झाले. प्रसन्न मुद्रेने ते म्हणाले, मी तुमच्या भक्तीने संतुष्ट झालो. तुम्हाला राज्यपद प्राप्त होईल. तुम्ही निरंतर स्वर्गात वास कराल. श्रीगुरु कथा सांगून संगमावर गेले. नरहरीला भेटले. शुष्क फांदीवर जल शिंपडले. त्या क्षणी फांदीला पालवी फुटली. औदुंबराचे ते लहानसे झाड दिसू लागले व कुष्ठरोगी ब्राह्मणही रोगमुक्त झाला. श्रीगुरूंनी त्याला आशीर्वाद दिला, तुझ्या वंशात वेदज्ञ आणि गुरुभक्त पुरुष जन्माला येतील. तुला तीन पुत्र होतील. त्यांपैकी एकाचे नाव योगी ठेव. तो आमची सेवा करील, असा आशीर्वाद दिला. नरहरी ते ऐकून धन्य झाला. श्रीगुरूंच्या आज्ञेने तो पत्नीसह गाणगापुरात येऊन राहिला. अशा प्रकारे हा अध्याय समाप्त झाला.
श्रीपादष्टक. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. वेदान्तवेद्यो वरयोगिरूपं जगत्प्रकाशं सुरलोकपूज्यम् इष्टार्थसिद्धिं करुणाकरेशं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. योगीशरूपं परमात्मवेशं सदानुरागं सहकार्यरूपं वरप्रसादं विबुधैकसेव्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. काषायवस्त्रं करदण्डधारिणं कमण्डलुं पद्मकरेण शङ्खं चक्रगदाभूषितभूषणाढ्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. भूलोकसारं भुवनैकनाथं नाथादिनाथं नरलोकनाथं कृष्णावतारं करुणाकटाक्षं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. लोकाभिरामं गुणभूषणाढ्यं तेजोमुनिश्रेष्ठमुनिवरेण्यं समस्तदुःखानि भयानि शान्तं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. कृष्णासुतीरे वसति प्रसिद्धं श्रीपादश्रीवल्लभयोगीमूर्तिं सर्वे जनश्चिन्तितकल्पवृक्षं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. मन्त्राब्धिराजं युतिराजपुण्यं त्रैलोक्यनाथं जनसेव्यनाथम् आनन्दचित्तम् अखिलात्मतेजं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. मन्त्रानुगम्यं महानिर्वितेजं महत्प्रकाशं महशान्तमूर्तिं त्रैलोक्यचित्तम् अखिलात्मतेजसं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. इति श्रीपाद श्री अष्टक सुसंपूर्णम्.
हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल व उपयुक्त वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा व आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा व या दत्त परिवाराचे सदस्य व्हा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त भक्तांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही याचा लाभ होईल.